सावळ्याची जणू मी सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. तारा ऐश्वर्या खोलीमध्ये बोलत असतात. तारा म्हणत असते, ऐश्वर्या वहिनी तुम्हाला काही सुचतंय का? ती सावली डोक्यावर बसायची वेळ आलेली आहे, मग तुम्हाला काही ते सुचणार आहे की नाही? असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे ऐश्वर्या म्हणत असते, मला सगळं सुचतंय, पण त्या मुलीला इथे तिचं वाढलेलं स्थान कसं कमी करायचं, तिला घरातून बाहेर कसं काढायचं, हे सगळं माझ्याकडे प्लॅन आहे. पण तू जर मला इम्पॉर्टन्स देणार असशील तरच मी हे करणार आहे. तर तारा म्हणत असते, कसला प्लॅन आहे सांगा ना. लगेचच ऐश्वर्या तिला तिचा असलेला प्लॅन सांगते. इकडे आता सगळेजण जेवणासाठी आलेले असतात. इथे सावलीला अमृता म्हणत असते, तू सुद्धा जेवायला बस. तिलोत्तमाने सुद्धा सांगितलेलं असतं की सावली तू सुद्धा जेव. आता सगळ्यांच्या आग्रहाखातर सावली सगळ्यांबरोबर जेवायला बसते. आता ह्यांचा प्लॅन ह्या वर्क करत असतात. तारा ऐश्वर्याचा प्लॅन असतो, अगं असं काय करतेस, आता एवढा मोठा मान तू घेतला होतास आरतीचा, विसर्जनाचा, मग जबाबदारी पार पाडायला नको का? फक्त मान घेतलायस, तिथे बाहेर गणपती ठेवलेला आहे, त्याची काळजी त्याची जबाबदारी कोण घेईन? इथे आरामात बसून तू जेवणार आहेस का? आता लगेचच इकडे सगळेजण पाहत असतात आणि तू इथे मानपान घेतेस, मग जबाबदारी स्वीकारायला नको का? त्यावर तारा लगेचच म्हणते, वहिनी अगदीच बरोबर बोलत आहेत. तेव्हा लगेच सावली उठून उभी राहते आणि म्हणते, हो तुम्ही म्हणताय ते अगदीच बरोबर आहे, मी असं इथे आरामात बसून नाही जेवू शकत आणि जो मान मला मिळालेला आहे तो मान घेण्याआधी मी जबाबदारीसुद्धा स्वीकारणं आणि ती पार पाडणं खूप गरजेचं आहे. खरं तर तारा वहिनी, तारा आणि ऐश्वर्या वहिनींचं मी इथे कौतुक करते आणि त्यांचे मनापासून आभार मानते. खरं तर आज त्यांच्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत. माझं तर खरं चुकतच होतं. खरंच ऐश्वर्या मॅडम आणि तारा, तुम्हा दोघींचे मनापासून आभार. मला माझ्या जबाबदारीची जाणीव करून दिली आणि मी जाऊन गणपती बाप्पापाशी बसते, माझी जबाबदारी पार पाडते असं म्हणून बाहेर अंगणामध्ये ज्या मोठ्या टोपमध्ये किंवा घंगळामध्ये गणपतीचं विसर्जन केलेलं असतं तिथे सावली येते आणि सावली तिथे आल्यानंतर आता इकडे तिच्या बाजूलाच बबली असतो. खरं तर बसण्यासाठी खुर्ची असते, दोन खुर्च्या असतात. ती म्हणते, दोन खुर्च्या कुणाला? त्यावर लगेच सारंग जेवणाचं ताट घेऊन तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, मान दोघांना पण मिळाला आहे ना, मग मान दोघांना मिळाला आहे तर इथे जबाबदारीसुद्धा दोघंजण पार पाडणार आहोत की नाही? आता दोघे एकमेकांकडे पाहतात. बबली म्हणतो, तुम्हा दोघांना एकमेकांकडे पाहून तुमचं पोट भरू शकतं, माझं नाही भरणार. जातो मी, मला जेवायचे, भूक लागली, असं म्हणून बबली तिथून निघून जातो. तर इकडे आता सावली आणि सारंग एकमेकांना जेवण भरवत असतात. तर आता इकडे ह्या दोघींचा प्लॅन जो आहे तो ह्यांना वर्क करायचा असतो. आता इकडे ऐश्वर्या म्हणत असते, बघ आपल्या ठरल्याप्रमाणेच हे दोघे बाहेर आहेत, मग आता ह्यांना कसं ह्या सगळ्या गोत्यात अडकवायचंय आणि त्याचसोबत इकडे मात्र कशा पद्धतीने तिथून सारंगला बाजूला करायचंय हे आपल्याला पाहायचं आहे. इकडे आता तारा म्हणत असते, बघा ना वहिनी, सारंग इथे सावलीला कसा भरवत आहे. त्यावर इथे ती म्हणत असते, मूर्ख आहेस का गं तू, इकडे काय चाललंय आणि तुझं काय चाललेलं आहे? पण बघा ना हो, सोहम असं कधीच करत नाही. तुला काही मुलं बाळं जन्माला घालायची आहेत का, करिअर करायचं आहे? त्यावर तारा म्हणते, पण बघा ना आज खरंच सोहम खूप रोमॅन्टिक होत चाललेला आहे. असं वाटतं की आता खरंच त्याचं माझ्यावरचं प्रेम आहे तो इथे दिसून देत आहे किंवा दाखवत आहे. आज तर त्याने माझ्यासाठी झुमकेसुद्धा दिले आहेत, असं आता तारा इथे ऐश्वर्याला सांगते. पण ऐश्वर्या मात्र तिला त्या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. आता लगेचच दोघी हॉलमध्ये जातात. आता दोघी हॉलमध्ये गेल्यानंतर त्यांचा पुढील जो प्लॅन असतो तो त्या वर्क करणार असतात. इकडे लगेचच बबली अमृता असतात आणि इकडे ऐश्वर्या म्हणत असते, ए बबली जा मॉमला जाऊन सांग इथे सारंगची खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे आणि त्याला ती अटेंड करायची आहे. आता जर इथे मॉमनी सांगितलं तरच तो ऐकेल. पण अमृता म्हणते, तो काही एवढा वेडा नाही आहे आणि त्याला त्याचं सगळं काही कळतं. पण ऐश्वर्या म्हणते, ती मुलगी बाहेर बसलेली आहे, तिला पाण्याची बॉटल वगैरे तू नेऊन दे. तेव्हा लगेचच आता इकडे ती म्हणत असते, हो ते तर अगदीच बरोबर आहे, पाण्याची बॉटल वगैरे नेऊन दिली पाहिजे, असं बबली इकडे बोलतो. आता बबलीने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र ऐश्वर्या आणि त्याचसोबत ताराचा प्लॅन वर्क झालेला असतो. त्यांनी असं ठरवलेलं असतं की ह्या पाण्याच्या बॉटलमध्ये असं औषध मिक्स करायचं जेणेकरून ह्यांना गुंगी येईल आणि ह्या झोपी जातील आणि त्याचबरोबर हे सगळं सावलीच्या माथी फेरायचं, म्हणजे ही झोपली की आता जो गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती आपण चोरायची. गणपती बाप्पाची मूर्ती एकदा की चोरली की मग सगळं आपल्या मनासारखं होईल असं ह्यांचा प्लॅन असतो आणि हा सगळा प्लॅन इथे त्या वर्क करणार असतात. आता इकडे सारंगला ऑलमोस्ट झोप आलेली असते. तेवढ्यातच आता इकडे सावली उठते आणि म्हणत असते, सारंग सर काय करताय, जा ना प्लीज, तुम्हाला झोप येत आहे, तुम्ही तुमच्या खोलीत जाऊन झोपा ना. पण तेव्हा सारंग म्हणत असतो, कोण सर, कोण सर, सर पुन्हा सर म्हणतेस का तू, थांब. तेव्हा लगेच सावली म्हणते, नाही नाही ठीक आहे ठीक आहे, अहो म्हणते, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही तुमच्या खोलीमध्ये जाऊन झोपा, मी इथे गणपतीची काळजी घेईल आणि जबाबदारीसुद्धा पार पाडेल, प्लीज तुम्ही माझं जरा तरी ऐकून घ्या ना. पण इकडे सारंग म्हणत असतो, अगं काय हे, काय ऐकून घ्यायचं आहे, मी असं काहीच ऐकून वगैरे घेणार नाही. तेवढ्यातच तिथे बबली आलेला असतो. बबलीने इथे पाणी आणून ठेवलेलं असतं आणि पाण्याची बॉटल आणल्यानंतर पुन्हा सारंग त्यातलं पाणी पितो. आता लगेचच इकडे बबली म्हणत असतो, मी काय म्हणतो, ही जबाबदारी जर मी पार पाडली तर? त्यावर आता सावली म्हणत असते, नाही या, अजिबातच नाही, ही जबाबदारी मला पार पाडायची आहे आणि हे सगळं मला करायचं आहे, त्यामुळे हे ठरल्याप्रमाणे इथे मीच करणार आहे असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. ते आता लगेचच सोहम नीलच्या खोलीमध्ये येतो आणि तो म्हणत असतो, काय रे नील दादा, इकडे तारा आलेली आहे का? नाही रे, इकडे कोणीच नाही आलेलं, तू इथे काय करतोयस? तेव्हा ही कुठे गेली कळत नाही. तेवढ्यातच तिथे आता बबली आलेला असतो. तेव्हा बबली म्हणत असतो, खरं तर आपण सावली वहिनी आणि दादाला इथे मदत केली पाहिजे आणि ती मदत म्हणजेच की बघ ना, आता आपण आळीपाळीने थांबलो तर म्हणजे बघ आपण तिघे तिघेसुद्धा 2-2 तास जरी थांबलो तरीसुद्धा त्यांना इथे मदत होऊ शकते, काय वाटतं? असं म्हटल्यानंतर आता लगेचच तो म्हणत असतो, हो अगदीच बरोबर आहे, मग कसं अगोदर कोण थांबणार आहे ते ठरवा. असं म्हटल्यानंतर आता लगेचच हे म्हणत असतो, नाही मी सुरुवातीचे 2 तास. त्यानंतर तो म्हणतो, नाही नाही मी सुरुवातीचे 2 तास. असं म्हणूनच आता त्यांच्यामध्ये वाद व्हायला सुरुवात होत असते. तेवढ्यातच बबली तिथे खाली बसतो आणि म्हणत असतो, एक मिनिट, अगोदर ही आयडिया हे सगळं कुणी केलेलं आहे, कोणी सांगितलेलं आहे? मी सांगितलेलं आहे ना, मग ही आयडिया आणि हे सगळं मीच करणार आहे, समजलं तुम्हाला? आता बघा मी काय करतोय ते. असं म्हणूनच आता लगेचच इकडे त्या दोघांमध्ये थोडासा वाद होत असतो, पण बबली ह्यावरती सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणत असतो, बघा ना आता मी काय करतोय आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीवरती आता इथे सोल्युशन निघते. असं म्हणूनच आता तिघंजणं हात धरतात. तिघंजणं हात धरल्यानंतर नील त्यातून पहिला येतो आणि नील आता म्हणत असतो, बघा मी म्हटलं होतं ना मी जातो. असं म्हणूनच नील आता लगेचच बाहेर निघालेला असतो. नील आणि आता 2 तास थांबणार असतो आणि नील 2 तास थांबल्यानंतर त्यानंतरच पुन्हा इकडे सोहम आणि नंतर बबली थांबणार असते. तर इकडे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तर आता इकडे सारंगला तिलोत्तमा म्हणत असते, तुझी उद्या इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता जाणार आहेस आणि झोपणार आहेस आणि ह्या मुलींनी जिम्मेदारी घेतलेली आहे तर ती सगळी जिम्मेदारी सांभाळेल, ती तयार आहे ना सांभाळायला, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता जायचं आहेस असं सांगण्यात येतं. आणि तेव्हा सारंग तिथून निघून जातो. त्यावर लगेचच सावली म्हणत असते, आई. आणि तेव्हा ती तिलोत्तमा तिच्याकडे रागाने पाहते. त्यावर लगेचच ती म्हणते, तिलोत्तमा मॅडम तुम्ही जा आणि तुम्ही तुमच्या खोलीमध्ये जाऊन आराम करा, झोपा. तुमचं जर जागरण झालं तर तुम्हाला त्रास होईल. मी हे सगळं काही सांभाळेल आणि व्यवस्थित काळजी घेईल, नका काळजी करू, असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर लगेचच आता इकडे सारंगला जायचं असतं. सारंग म्हणत असतो, मी पाणी पिऊन जातो. त्यावर लगेचच आता इकडे जी सावली आहे ती म्हणत असते, हो चालेल ना, तुम्ही पण जा. तेवढ्यातच आता पुन्हा एकदा एक खूप मोठा गोंधळ याने घातलेला असतो. तिलोत्तमा म्हणत असते, तुला आणखी चहा वगैरे आणखी कॉफी वगैरे काही पाहिजे का? त्यावरच तो म्हणतो, नाही नाही, त्याची काही गरज नाही, मी जातो ना. असं म्हणूनच तो आता तिथून जात असतो. तर इकडे तिलोत्तमा खूप मोठ्या टेन्शनमध्ये असते. तिलोत्तमाने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा इथे ही जी मूर्ती आहे ती माझ्या गृहप्रवेशाच्या वेळेस इथे आणलेली आहे. ही फक्त मूर्ती महागडी नसून ह्या मूर्तीबरोबर खूप काही गोष्टी आणि खूप काही इथे भावना जोडलेल्या आहे, समजलं? आणि त्यामुळेच एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेव, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे ही मूर्ती खूप जास्त जवळची आहे आणि त्यामुळे हिची विशेष काळजी घे. त्यावर सावली म्हणत असते, माझी श्रद्धा आहे देवावरती आणि म्हणूनच मी ही जिम्मेदारी घेतली आहे. असं म्हणूनच तिथे ठेवलेलं पाणी पुन्हा एकदा तिलोत्तमा पेते, ज्या पाण्यामध्ये इथे आता गुंगीचं औषध मिक्स केलेलं असतं आणि ती तिथून जायला लागते. इकडे तारा आणि त्याचबरोबर इकडे ऐश्वर्या आलेल्या असतात. तारा आणि ऐश्वर्या तिथे आल्याबरोबरच खूपच मोठी एक गोष्ट प्रेक्षकांनो झालेली असते आणि ती म्हणजेच की आता बघा इथे ती तर आलेली असते आणि ती इथे आल्यानंतर आता ऐश्वर्या आणि ताराने तिथे पाहिलेलं असतं. ऐश्वर्या आणि ताराने ह्या सगळ्या गोष्टी इथे पाहिल्यानंतर आता मात्र इकडे तिला खूपच मोठा धक्का बसतो. ती विचार करत असते हे सगळं काय आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे तारा मनामध्येच विचार करते, बापरे हे पाणी नेमकं कोण पेलंय आणि कशामुळे पेलेलं आहे, इथे मॉमसुद्धा हे पाणी पेलेलं आहेत की काय, असं म्हणून त्या आता सावलीकडे निघालेल्या असतात. ह्या दोघी सावलीकडे जात असतात तर नीला इथे थांबायचं असतं, त्यामुळे नील बाहेर आलेला असतो. नील इथे आता ऐश्वर्या आणि ताराला एकत्र पाहतो आणि तो पाठीमागून आवाज देत असतो. आता ह्यांची कटकारस्थानं नील समोर आणि सावली समोर येतील का, पाहूयात पुढील भाग.